मंडळी नमस्कार. दोन ठाकरे बंधू एकत्र येणार, ठाकरे स्वतंत्र निवडणूक लढवणार, फायदा नक्की कुणाला होणार, या असंख्य गोष्टी रोजच सुरू आहेत. मात्र याच सगळ्या गोष्टींच्या मधून बातमीमागची बातमी आणि याच्या दिवसभरामध्ये काय काय घडलं या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. काही महत्त्वाच्या मोजक्या आजच्या घडामोडी चला तर जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठाकरेंचा ढाण्या वाघ सत्ताधाऱ्यांना भिडला. उद्धव ठाकरे यांच्यासाठी एकतर्फी बाजू लढवणारे भास्कर जाधव या ठिकाणी अभ्यासू व्यक्तिमत्व याच भास्कर जाधवाने मात्र सत्ताधाऱ्यांना अनेक प्रश्न विचारत चांगलाच घाम फोडलेला आहे. चड्डी बनियान गँग, त्याचबरोबर ती हॉटेल घोटाळा सिरसाट, संजय सिरसाट, त्याचबरोबर ती संजय गायकवाड, दोन संजयमुळे शिंदेंची बदनामी आणि ठाकरेंसाठी खिंड लढवणारे भास्करराव जाधव यांनी मात्र सत्ताधाऱ्यांना सोळकपळ करून सोडलेलं आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना ठाकरेंचा एकटाच ढाण्या वाघ या अधिवेशनात चांगलाच नडताना दिसत आहे. त्याचबरोबर ती भास्करराव जाधव हे आक्रमकपणे बघायला मिळाले. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली. एकीकडे एकनाथ शिंदे सरकारमध्ये असतानाच देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची तब्बल 40 मिनिट बैठक पार पडली. ही बैठक सभापती राम शिंदे यांच्या दालनात झाली. मात्र सभापतीच या ठिकाणी उपस्थित नव्हते. केवळ उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये झालेली ही बातचीत पुढचं काही राजकारण बदलणारे दिसून येते. त्याचबरोबर फडणवीस यांनीही ठाकरेंना ऑफर दिलेली आहे. विधिमंडळाच्या राड्यावर राज ठाकरेंची संतप्त प्रतिक्रिया. गोपीचंद पडळकर आणि आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधिमंडळाच्या परिसरातच जोरदार राडा हाणामारी बघायला मिळाली. शिवीगाळ करणे, आमदारांना धावून देणे, आमदार आपण कशाला निवडून देतो यावर राज ठाकरेंनी संतप्त प्रतिक्रिया दिली. जनतेचा पैसा माज दाखवायला घालू नका, कोणत्याही गुंडांना या ठिकाणी सोबत ठेवू नका, असे खडे बोल राज ठाकरेंनी आमदारांना सुनावले आहेत. शिंदेंच्या खासदारांची शिवसेनेवरच मोठी टीका. एकीकडे शिंदे सेना अडचणीत असतानाच शिंदेंचे अतिशय जवळचे महत्त्वाचे नाशिक जिल्ह्याचे माजी खासदार हेमंत गोडसे यांनी मात्र शिंदे सेनेला खडे बोल सुनावलेले आहेत. नक्की काय म्हटलेत ते जाणून घेऊया. हेमंत गोडसे बऱ्याच दिवसापासून पराभवाच्या छायेमधून बाहेर पडत नाहीयेत. पराभव झाल्यापासून जनतेचं काम करायचं आहे, मात्र शिंदेची सेना ही खरी शिवसेना वाटत नाहीये. त्याचबरोबर ती सेनेमध्ये शिस्त प्रकारची चीज नाही, असे खडे बोल त्यांनी सुनावलेत. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.